आज आपण पाहणार आहोत एक भावनिक आणि प्रेमळ कथा, निरोप – एक शेवटचा चहा. पिंपळगाव हे एक शांत, हिरव्यागार डोंगराच्या कुशीत वसलेलं गाव. तिथं एक छोटंसं घर, घरात राहत राहतं एक वृद्ध जोडपं, दिवाकर आणि अनिता. साधं राहणीमान, पण दोघातलं नातं मात्र अतिशय गहिरं आणि प्रेमळ. दिवाकर निवृत्त शिक्षक, शांत स्वभावाचा. अनिता हसरी, बोलकी, बागकामाची शौकीन. रोज सकाळी घरासमोरील बागेतील फुलं खुडून देवाच्या पूजेसाठी सजवायची आणि संध्याकाळी दोघं तिथल्याच बाकावर बसून चहा प्यायचे. आपण दोघं आणि आपला संध्याकाळचा चहा, इतकंच पुरेसं आहे आयुष्यात, अनिता नेहमी म्हणायची. चहाचे कप हातात घेऊन दोघं आजूबाजूचे निरीक्षण करायचे. कोकिळेचं गाणं, सूर्याचं उतरलेलं तेज, क्वचित येणाऱ्या एखाद्या म्हाताऱ्या मांजराचा आळशी आळोखा. एक दिवस सकाळी दिवाकर उठून पाहतो, अनिता शांत झोपेतच निघून गेली. कोणताही आवाज नाही, कोणत्याही त्रासाचं चिन्ह नाही. जणू झोपेतून देवाच्या कुशीत शिरली. ते क्षण कठीण होते. गावकऱ्याच्या मदतीने अंत्यविधी पार पडतो. पण संध्याकाळ होते, सूर्य मावळतो आणि दिवाकर बघतो, तिचा कप टेबलावरच ठेवलेला आहे. तो कप उचलतो. हात थरथरताय, पण डोळ्यातून पाणी वाहतंय. पण तो चहा बनवतोय, एक कप स्वतःसाठी आणि एक कप तिच्यासाठी. दिवस जातात. गावातले लोक त्याला विचित्र समजायला लागतात. आजोबा एकटेच चहा पितात, पण दोघं कप ठेवतात. ते बागेत कुणाशी तरी बोलतात. पण दिवाकरला फरक पडत नाही, कारण त्याच्यासाठी अनिता अजूनही आहे. ती त्याच्या वाऱ्याच्या झुळुकीत असते, त्या फुलांच्या सुगंधात असते आणि त्याच्या मनात तर नेहमीच असते. एक दिवस बसून चहा घेताना तो म्हणतो, आज अनिता, आपण गप्पा कमी केल्या. उद्या तुला मी पुन्हा एक सुंदर गुलाब दाखवेन. तो कप ठेवतो आणि डोळे मिटतो. गावकरी त्याला दुसऱ्या दिवशी तसाच पाहतात. शांत, हसतमुख चेहरा, हातात रिकामा चहा कप आणि त्याच्यासमोर अनिताचा कप.